Happy birthday to you, happy birthday to you.
Hi hello सर्वांना गुड मॉर्निंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा, सुखासमाधानाचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. सकाळी सकाळी बाप्पांपासूनच व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. जास्वंदांच्या फुलांनी बाप्पा खूप असे भरून दिसत आहे ना. आणि आज महाशिवरात्री आहे. व्हिडिओ जरी तुम्हाला आधीचा येतोय पण सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. चोवीस फेब्रुवारीला मी हा व्हिडिओ शूट केलेला होता. तर मी मेकअप करते, मस्त पैठणी नेसली आणि कशासाठी करते पुढे तुम्हाला नक्कीच समजेल. तर आजचाही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा.
चला आता माझ्या हातानेच घरच्या घरी साधा सिंपल मेकअप केला आहे, म्हणजे आवरलंय मी. आणि ही पैठणी नेसली थोडीशी असं नेव्ही ब्लू कलरमध्ये. चला मी ना आज एवढी तयार का झाली आहे, तुम्हाला पण वाटत असेल की ताई चालले आहे कुठेतरी फिरायला किंवा मग काही कार्यक्रमाला, तर तसं काहीच नाहीये. तर आज आहे ना मी माझं फोटोशूट करते. पहिले पण मी फोटोशूट केलं होतं याच्यात जाऊन, स्टुडिओमध्ये जाऊन, पण ते फोटो आहे ना जरा वेगळेच दिसत होते. <laughs> कारण आमचा राहुल मला म्हणतो की पार्लरचा मेकअप करू नको, साधा सिंपल मेकअप कर, कारण माझे फोटो आहे ना स्टिकरवरती लावायचे आपल्या मसाल्यांच्या प्रोडक्टवरती. तर म्हणून मग मी असंच साधं सिंपल आवरलं. आणि चला आता राहुलने कॅमेरा आणलेला आहे, तर त्यानेच तो शूट करणार आहे, तो स्वतःच करणार आहे शूट इथे घरामध्येच, बाहेर काही जाणार नाही मी स्टुडिओमध्ये. आपले मसाल्याचे पॅकेट आहे ना त्यावरती स्टिकर लावायचे, तर त्यावरती आम्हाला मसाल्यांना नाव द्यायचंय. तर तुम्हाला माहितीच आहे सुवर्ण मसाले आपल्या प्रोडक्टचं नाव, तर आपल्या नावाचा ब्रँड तयार करायचा आहे म्हणून मग तर आमची ही सर्व काही तयारी चालू आहे. तर चला आता ह्या रूममध्ये जरा अंधार आहे ना, खिडकीचा पडदा उडलेला आहे आणि आवरलं मी आता असा. फक्त इयरिंग्स थोडेसे छोटे छोटे वाटताय मला, टॉप्स घालायला पाहिजे, पण म्हटलं जाऊ दे आता साधं सिंपलच आवरलंय असंच. आणि ही शॉर्ट मंगळसूत्राची पोती तीच ठेवते मी, लॉंग काही घालत नाही. मागे मी फोटोशूट केलं पण होतं, पण त्यावेळेसचे फोटो जरा वेगळे दिसत होते ना, कारण पार्लरमधला मेकअप आणि घरचा मेकअप यामध्ये बराच फरक असतो. आणि खूप साऱ्या ताई बोलल्या की तुम्ही नॅचरली अशा छान दिसतात, म्हणून मग म्हटलं चला असाच आपला फोटो वगैरे काढू. चंद्रकोरची टिकली वगैरे लावलेली मी इथे कपाळी. आणि चला आता पुढे जाऊ, चेहऱ्याला जास्त काही लावलं नाही. राहुल आला का? चला आपल्या राहुल दादाने कॅमेरा आणलेला आहे. कोणता कॅमेरा आणलाय तू?
सोनीचा आहे, म्हणजे मित्र आहे माझा,
हम्म ठीक आहे, चला आता करायचं शूट इथेच करू ना.
हा चल ना. हा.
तर सोफा मी ना थोडासा बाजूला सरकवला आणि इथेच करते. आता मी आता अशी अशी करू का कधी?
काय? हा असं ऐक ना, सेम पोझिशन दे, फक्त या साईडनी तोंड कर तुझे. हा हा इकडं.
इकडे इकडं हा इकडं उजेड होतोय का?
हा
बरं.
आम्ही घरातच फोटो काढत होतो, पण घरात एवढा उजेड येत नाही आणि अंधारही पडत होता, त्यामुळे फोटो आहे ना थोडेफार काळपट येत होते. मग राहुल मला बोलला की वरती टेरेसवरती जाऊन आपण फोटोशूट करू. मग आम्ही काही फोटो घरात काढले, त्यानंतर मग वरती टेरेसवरती पण काढले.
आम्ही आता वरती टेरेसवरती आलोय, कारण घरात आहे ना अंधार पडत होता, म्हणून मग राहुल बोला वरती शूट करू, फोटोशूट करू. पण ही दोऱ्या
नाही ते नाही येणार, त्याचं काही नाही, आपल्याला फक्त प्लेन बॅकग्राऊंड लागतंय.
नाही ना.
तो बागचं तुला क्रॉप करायचंय फक्त आपल्याला फोटो मध्ये.
आम्ही दिवसभर वरतीच टेरेसवर मसाला भाजत असतो, त्यामुळे आजूबाजूला पसारा दिसतोय, कढई आणि काही पातेले, पण तिथे फोटो काढले. त्यानंतर मग मी उपवासाचे बटाटा साबुदाणा पापड बनवले होते, तर रेसिपी तुम्हाला सर्वांना आली असेल. तर ते पापड पण तळले, कारण सोमवार होता, उपवास पण होता, तर म्हटलं चला तळून दाखवू. एकदम छान असे मस्त तेलात घालताच फुलताय आणि अजिबातही पापड कुठेही लाल होत नाही, खायला पण तोंडात घालताच पाणी झालं पापडाचं, इतका खुसखुशीत लागला. आणि तेलातून बाहेर काढल्यानंतर आहे ना अजिबातही तेलकट दिसत नव्हता, एकदम मस्त झालेला आहे. तर नक्की माझी ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला आवडेल.
एकदम मस्त हे उपवासाचे बटाटा साबुदाणा पापड मी तळून बघितले, तर हे बघा सात ते आठ पापड मी इथे ना तळले, खूप भारी झाले. रंगही बघू शकता पापडाचा, अजिबात लाल झालेला नाही. आणि पापडाची साईज तोंडात घालताच पाणी होईल असा पापड आहे, अजिबात कडक लागणार नाही, एकदम खुसखुशीत कुरकुरीत झालेले आहे. चला आज तर मी तुम्हाला उपवासाचा पापड दाखवला करून, नक्की करा. रेसिपी पण येईल तुम्हाला डिटेलमध्ये सर्व काही माहिती सह, ती पण तुम्ही बघा. एक नंबर हे पापड झालेले आहे, नक्की रेसिपी बघा आणि करा. चला आता आम्ही ना खाऊन घेतो पापड. राहुल पापड खातो का?
हा दे ना, एवढा नको, दोनच दे, लागले तर अजून सांगून दे.
अजिबातही तेलकट नाही झालेले. हे बघा, पापडाला अजिबात तेल नाही आहे. कसा झाला पापड?
चांगला झाला.
मस्त लागला ना? सध्या आता उन्हाळ्याच्या वाळवणीच्या पदार्थांना सुरुवात झालेलीच असेल तुमची पण. उन्हाळ्यामध्ये आपण कुरडई, वडे, पापड सर्वच काही करतो, वर्षभरासाठी साठवून ठेवतो. तर आता आई अर्चना चकली वेपर्स करताय. पापड काय अजून त्यांनी हे केलेले नाही आहे, कारण याला आहे ना करायला तीन चार माणसांची गरज असते, एका व्यक्तीचं काम नाही ते. तर आज आम्ही थोडेच केले, पण खूप भारी झाले. आता कुरडई पण संध्या करते. कसं आहे, उन्हाळ्यामध्ये हे पदार्थ करायचे म्हटले ना तर कडकडीत उन्हामध्ये याला आहे ना वाळवावं लागतं तीन चार दिवस तरी, म्हणजे वाळवल्यानंतर तो पदार्थ वर्षभर टिकतो आणि तुमच्यापर्यंत पण येईल. तर खूप साऱ्या ताई संध्याला पण सारखं सारखं विचारता की ताई कधी भेटेल ऑर्डर, कधी भेटेल ऑर्डर. तर मी एक सांगते तुम्हाला, तिला तुम्ही मेसेज केलेला आहे, पैसे पण फोनपे केलेले आहे. तर तिने मला सकाळी कॉल करून सांगितलं की सर्वांना सांग असं की तुमच्या सर्वांच्या ऑर्डर आहे ना कंप्लीट होणार आहे, ती सर्वांना तुम्हाला कुरडई देणार आहे, पण तुम्ही फक्त थोडासा वेळ द्या तिला, कारण ती सारखी आता कामामध्ये बिझी आहे, ऊन असतं त्यावेळेसच सर्व काही काम करावं लागतं आणि कुरडई वाळल्यानंतरच तुमच्यापर्यंत येईल, लगेच केली आणि लगेच दिली असं नसतं. त्यामुळे मग तुम्ही पण तिला सारखं सारखं विचारू नका कधी येईल कधी येईल, तर ती देईल तुम्हाला, कारण आतापर्यंत भरपूर ऑर्डर साचलेल्या आहे तिच्याकडे, तर सर्वांनाच देणार आहे ती. त्यासाठी ती खूप मेहनत करते, कष्ट प्रयत्न तिचे चालूच आहे. अर्चना पण खूप करते, ती पण देणार आहे तुम्हाला सर्वांना ऑर्डर कंप्लीट करून. फक्त थोडासा वेळ द्या त्यांना, कारण ह्या वस्तूंना आहे ना थोडं उन्हामध्ये चांगलं सुकवावं लागतं. ओल्या तर तुम्हाला देऊ शकत नाही, कारण कुरिअरमध्ये त्या दोन तीन दिवस पुन्हा अटकून जातात, त्यामुळे पूर्ण कडकडीत उन्हात वाळल्याशिवाय त्या तुम्हाला देणार नाही. म्हणून तुम्ही जास्त घाई करू नका, पण आठ दिवस किंवा पंधरा दिवस होऊ द्या, नक्कीच तुमच्या ऑर्डर तुमच्यापर्यंत येऊन जाते. झालं का? सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळ झालेली आहे, आमचे लाडू पण तयार झाले.
का गं मम्मी, आज काय स्पेशल आहे मग?
आज मी खूप दमली आहे, आज काही स्पेशल नाही आहे. आज काही स्पेशल झालं ना, साबुदाणा बटाटा पापड.
हा ते काय स्पेशल आहे
<laughs> रोजच स्पेशल असतं आपल्या घरामध्ये, आहे का नाही? आमच्या घरात रोजच काही ना काही छान छान मस्त रेसिपी असतात.
काय रोज?
आणि आता यांचं चालू आहे कुरिअर सेंटरमध्ये सर्व काही द्यायचं आहे ना, पॅकिंग करायचं काम चालू आहे. तिकडे मसाले पॅक होत आहे. आपली पॅकिंग दाखवते ना, नवीन पॅकिंग चालू आहे आमची.
हे बघ,
हां, तर हे बघा, यावरती माझा फोटो म्हणजे स्टिकर लावायचे आहे, त्यावरती सर्व काही मसाले आपले कोणते.
ही पण टेम्पररी, याच्यापेक्षा भारी येणार आहे.
हां, तर एक साईडला आहे ना सिल्वर आहे, दाखव ना.
याच्यापेक्षा भारी कशी मी दाखवतो.
हां, असं पॅकेट आम्ही ठेवणार आहे.
ही तरी काय
काळा मसाला आहे हा, आणि बाहेरची पॅकिंग इथेच दाखवते. बाहेर आहे ना, याला काही पॉली बॅग म्हणतात का?
कुरिअर बॅग आहे ती.
कुरिअर बॅग त्या दिवशी तू काय म्हणत होता. आणि हे बॉक्स लाडूचं आहे ना, यात लाडू आहे, हे मसाले, हे सर्व काय असं पडलेलं आहे इथे, कारण हे आता द्यायचं आहे कुरिअरमध्ये. अख्ख्या द्यावं लागतं ना.
आता ज्या नवीन एकदम ब्रँडेड आहे ना ते अशा अशा मागवल्या आहे.
हम्म. मागवल्या राहुलने. राहुल आहे ना अशा आवडल्या मला, ट्रान्सपरंट आवडल्या आणि राहुलला अशा आवडल्या, दोन्ही साईडला आहे ना सिल्वर.
याच्यात क्वालिटी जास्त आहे मम्मी, याच्यात ही क्वालिटी एकदम मस्त आहे.
हम्म.
आणि याच्यावर जेव्हा आपण स्टिकर लावणार आहे ना, स्टिकरचं सॅम्पल दाखवू का मी?
मसाला नाही समजणार ना पण बाहेरून स्टिकर लावल्या लावल्यावरच समजल.
एक मी सॅम्पल दाखवतो स्टिकरचं कसं बनवलं.
स्टिकरच्या याच्यावरती राहील कोणता मसाला आहे.
असं राहणार आहे पॅकेटवरती.
हम्म.
आता हे पॅकेट आहे, ह्या पॅकेटवरती तो अशा टाईपने राहणार आहे.
हम्म.
आणि हे मी स्वतः डिझाईन केलेलं आहे. तर हे हा जो फोटो आहे ना, हां, तर याच्या जागी आपला आज शूट केला तो टाकणार आहे.
पहिला काढला होता मी. हां.
तसंच आपलं ज्यांनी ऑर्डर केलं आहे त्यांना आपला फेसबुकचा I D, इन्स्टाचा I D आणि यूट्यूब चॅनलचं नाव, आणि इथं परत ज्यांना कोणाला माहिती नाही ना ते पॅकेटवरून नंबर बघूनसुद्धा परत ऑर्डर टाकू शकता.
हम्म. हम्म.
आणि याच्यात जो हळदीचा हा फॉन्ट आहे ना, हा चुकला नाही आहे, तो फॉन्ट वेगळा आहे, तो आपल्याला चेंज करायचा आहे.
चुकला आहे. हम्म. हलद्रा झालं.
नाही, ते फॉन्ट तसा आहे तो.
हां का?
आणि सुवर्ण नाव आहे ना हे, हे इंग्लिशमधून ते मराठीत करायचं आहे.
हम्म. हम्म.
आणि हे पूर्ण सगळं मीच डिझाईन केलेलं आहे.
हम्म.
आणि आपण असेच आता हा हळदीचा आहे, याला येल्लो थीम आहे, तर काळ्या मसाल्याला ब्राऊन राहणार आहे आणि लाल मिरची पावडरला रेड राहणार आहे, काश्मीरीला डार्क रेड राहणार आहे.
हम्म. रेड राहणार आहे. तर अशा प्रकारे राहुल सर्व काही करणार आहे. स्वतःच केलंय त्याने हे सर्व काही डेमो स्टिकरचं.
हो हो. आणि याच्यात अजून मी म्हणजे बनवणार, एकदम भारी भारी करणार आहे. नाही असंच राहील जसं, फक्त फोटो वगैरे चेंज होईल.
हां.
आणि वेबसाईट पण मीच बनवतोय आता, <laughs> त्याच्यामुळे वेबसाईटला थोडा टाइम लागेल, पण वेबसाईटचं पण फायनल होईल.
बरं ठीक आहे, कर कर.
आणि
माझा पहिला फोटो एवढा काही खास आलेला नाही, म्हणजे पार्लरचा मेकअप आहे ना त्यावरती मी एवढी ओळखू येणार नाही ना, म्हणून तो म्हटला की आज सिम्पल मेकअप कर, घरच्या घरी कर, मग तो फोटो आम्ही त्यावरती लावू. <laughs> चला आता वाजले आहे साडेसात, आता स्वयंपाक करते. बर्थडे सेलिब्रेशन काही जास्त जोरात नाही आपलं, साधं सिम्पल आहे. सर्वच दमलेले आहे तिकडे, अर्चना पण दमलेली आहे, आईन ते पण दमलेले आहे, मी पण दमलेली आहे. तर संध्याकाळी मग फक्त केक कापू पूजा आल्यानंतर. चला परत बोलते तुमच्याशी.
परत याच्यात घाल,
अरे दुसरी पिशवी घे ना राहुल.
याच्यात घाल, अटकत आहे.
अरे वा, आमची चिल्लर पार्टी आली. आशू बसा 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 बसा. तुम्ही दोघी मॅचिंग मॅचिंग का बरं ग?
ते आज आम्ही ठरवलं नव्हतं, आज आम्ही म्हणजे अचानक
कोइन्सिडन्स म्हणते याला.
हो का, बरं बरं. पूजा आणि ऋतू आले, सागर भाऊ पण आलाय, बाहेर गेलाय पाच मिनिटासाठी. पूजाने माझ्यासाठी केक आणलाय आणि सागर भाऊने पण आणलाय. फ्रीजमध्ये ठेवलाय, बाहेर गेलाय तो. काल परवापासून सर्वांनीच मला भरभरून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहे, तर त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आता बड्डे तर मी साधा सिंपलच करणार होते, कारण दिवसभर काम चालू असतं, कुठे जायलाही जमलं नाही. आणि सर्वजण आले होते, आई, अर्चना, भाऊ, जया पण आलेली होती, सर्वात लहानी बहीण माझी, मोठी बहीण पण आलेली आहे. पूजाने पण माझ्यासाठी ना केक आणला होता, आदल्या दिवशी पण रात्री ती केक घेऊन आली होती आणि मस्त तिने असा हा व्हाईट केक आणलेला होता. साडी वगैरे काही मी चेंज केली नाही, कारण दुपारी मी आवरलं होतं, पण मला परत परत आवरायचा थोडा कंटाळाच आला होता, त्यामुळे मग म्हटलं चला फ्रेश झाली आणि केक कापायला बसलेली. सर्वजण आता आलेले होते, पण पूजाचे मिस्टर येणार होते ना, म्हणून आम्ही मग थोडंसं थांबलो, तर तेही आले पाच एक मिनिटामध्ये.
या या तुमचीच वाट पाहत होतो.
राहुल पापडाच्या पॅकिंग.
ए, उठा. उत्तर प्रदेश में आर सी बी. घे ग, ए आवरा रे. Happy
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear.
Happy birthday to you.
दुसरं को चाले तो मेरे को पहले
पिल्लीला सांगावं नाही लागलं पाय.
ती दुष्काळातून आलेली आहे. तुला असं वाटत नाही का तिच्या तब्येती का पाहून? ती पूजीसारखी दुष्काळातून आलेली आहे. तोंडातला चा- तोंडातला चाकू केक मध्ये, केकचा चाकू तोंडामध्ये. इकडे पाय, परत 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 घे बाकीचं तू खाऊन.
नाही नाही खा खा. एक कोणी काय बोलणार नाही भाई, खा तू. आता तुला दुसरं खायचंय.
कोणी बोललं नाही बोललं काही नाही.
होय, उभे राह. तुका म्हातारी झाली का बसायला?
केक घालताना फोटो चांगला नाही येत ना.
इकडे आहे ना.
आवरा. आम्ही जास्त थकलेलो आहे, दमलेलो आहे, त्यामुळे मेकअप नाही आहे. दिवसभर काम
सर्वात जास्त मी थकलेलो आहे. एवढं काम करून पण पीठ कुटून द्यावं लागतं यांना.
काय खोटं बोलते?
अरे माझा birthday आहे. अरे माझा birthday, मला केक खाऊ घालतो.
ए अरे केक आहे तुझे हाताला काय झालं?
फक्त तोंडाचा
पीठ कुटायचा
केक काय कुठून नका.
स्वप्न अशा हात नको चालायला का?
आई
खाऊ घाल, डायरेक्ट खाऊ घाल.
हे बाई हे बाई चालतंय.
हे चांगलं खाय ग. लय भंगर दिसली व्हिडिओ.
गोड गोड आहे.
मला सुद्धा क्रीम नाही आवडत.
आता
धर, हेच घे, हेच घे थोडंसं.
तेच तेच घाला परत ते एकमेकांच्या हातात.
मला क्रीम नको, बस बस बस.
सगळ्यांच्या हाताची चव गेली पाहिजे.
हाताची चव थोडी थोडी.
मला मला ते चव म्हणतो.
रात्री दहाच्या पुढे माझं बर्थडे सेलिब्रेशन झालं. पूजा पण लेट येत असते ना जॉबवरून, मग लेटच केला आम्ही. आणि जयाने सर्वांसाठी आता केक कापून दिलेला आहे, अर्चना देते. राहुल गेलेला होता बाहेर सर्वांसाठी आईस्क्रीम आणायला. त्यानं म्हटलं सर्वांना मस्त थंडगार काहीतरी घेऊन ये, तर त्याने ना सर्वांच्या आवडीचे आईस्क्रीम आणलेले होते. काहींना कोन, काहींना कुल्फी. तर सर्वात आधी आपल्या अंशूला दिलं त्याने, पण अंशूला मटका कुल्फी पाहिजे होती. मटका कुल्फी काही त्याने आणलेली नव्हती, पण मग ही गुलकंद कुल्फी आणलेली होती. सर्वांनाच आवडली, काहींना आवडली नाही, कारण गुलकंद कुल्फी आधी पूजाने खाल्लेली होती. ती बोलली की मला तीच आण. बाकीच्यांना वाटलं खूप छान असेल म्हणून त्यांनी पण तीच आणायला सांगितली, कारण या आधी ना गुलकंद कुल्फी काही कोणी खाल्लेली नव्हती, पण ती सर्वांनाच आवडली असं नाही, काहींना आवडली काहींना आवडली नाही. तर ही गुलकंदची कुल्फी पूजाने आदल्या दिवशी खाल्ली होती ना, तर तिला आवडली म्हणून तिने सांगितले आणायला, पण काहींना आवडली नाही, काहींना आवडली. तर तिच्यावरती पण सर्वांनी खूप छान मस्त जोक केला. सर्वांना असं वाटलं की पूजाने खाल्ली म्हटल्यावर खूप छान असेल म्हणून सर्वांनी सांगितलं की आम्हाला पण गुलकंदची कुल्फी आणा, म्हणून मग राहुलने सर्वांसाठी आणली.
साक्षी एकदा परत म्हण ग, बया बया काय ते कुल्फी.
ए, एकदा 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 एकदा. बया बया काय ती कुल्फी.
काय ते गुलकंद.
आता आता तसंच असं तसंच होते.
हा
बया बया पूजे काय गुलकंद कुल्फी आणली मराठी बाया गुलकंद आणलं.
अगं गुलकंद आहे, मराठीत अशी काय करते?
कसा आपला गारी गार दहा पैसे पिवळा लाल गुलाबी कलर कलर.
हा, एक एक रुपयाला एक रुपयाला एक.
हा असा फुरू फुरू चोखायचा, काय पण लागायचा.
मावशी गुलाबीचे ना, मम्मी गुलाबीचे ना.
अरे तू खायला का गारी गार दहा पैशाचा?
तू आता मटका कुल्फी खातो.
तुला पाहायला भेटला नाही तो दहा पैशावाला पाच पैशाला तुला खायला
गारी गार लय खायले बुवा मी.
मी नाही कलरवाले कलरवाले.
किती?
सर्वजण एकत्र आल्यावर खूप गप्पा गोष्टी, खूप मस्ती करतो आम्ही. सागर भाऊच्या हातामध्ये मोबाईल आहे, कारण त्याची ना मॅच चालू आहे, तर तो आहे ना ते बघतोय, पण तरी सर्वांशी गप्पाही मारतोय. चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.